Hello friends and students, मी चंचल आपणा सर्वांचं स्पॉटलाईट मराठीमध्ये स्वागत करत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अनुस्वाराबद्दल नियम बघितले होते आणि अनुस्वाराविषयी माहिती घेतली होती आणि ते नियम असे आहेत की जे परीक्षेला त्यांची काठिण्य पातळी त्याच शब्दांमध्ये येते आणि त्यांना त्याच पद्धतीने विचारलं जातं. तसेच आज जे आपण शिकणार आहोत ते नियमही असे आहेत जे की परीक्षेमध्ये वैशिष्ट्यांच्या स्वरूपामध्ये योग्य अयोग्यमध्ये विचारले जातात. हे वैशिष्ट्ये, हे जे नियम आहेत जे की शुद्धलेखनाच्या नियमांमध्ये हे नियम येतात, तसेच हे नियम अशुद्ध शुद्ध या शब्द ओळखण्यामध्येही येत असतात आणि हे नियम जशाच्या तसे ॲज अ वैशिष्ट्य म्हणून येत असतात. मग हे नियम कोणते आहेत या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अशा असे शब्द आहेत, असे मराठी शब्द आहेत, असे संस्कृत शब्द आहेत ज्यांची मात्रा छोट्या ईची मात्रा, मोठ्या ईची मात्रा, छोट्या ऊची मात्रा, मोठ्या ऊची मात्रा ही कशा पद्धतीने एका मराठी शब्दामध्ये द्यायची किंवा कशा पद्धतीने एका संस्कृत शब्दामध्ये द्यायची. मग हे जे शब्द आहेत हे आपल्याला विचारले जातात शुद्ध अशुद्धमध्ये. त्यामुळे हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, कारण या टॉपिकवर वेगवेगळ्या पद्धतीनं प्रश्न तयार होतात, तेही प्रश्न आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. पहिला नियम सांगतो की मराठीतील तत्सम शब्द जे आहेत ते मराठीतील तत्सम शब्द इकारांत आणि उकारांत शब्द हे दीर्घांतच लिहावेत. मग हा जो नियम आहे हा म्हणतो की मराठीतील तत्सम शब्द आहेत. तत्सम शब्द कोणते असतात? जे संस्कृतमधून मराठीत जशीच्या तसे आलेले असतात ते शब्द, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल होत नाही अशा संस्कृत शब्दांचा. पण असे शब्द कसे असतात? जसेच्या तसे मराठीमध्ये आलेले असतात. मग हे जे मराठीमध्ये आलेले शब्द आहेत जे की संस्कृतमधले मूळचे आहेत, त्यातील ते शब्द जे आहेत ते इकारांत आहे, म्हणजे यामध्ये छोट्या ईची मात्रा असलेले ते शब्द असतील. ओके, छोट्या ईची मात्रा असलेले शब्द असतील किंवा ते काय असतील, उकारांत असतील, म्हणजेच याची मात्रा काय आहे अशा पद्धतीनं आहे. मग ही छोट्या ऊची मात्रा आणि ही छोट्या ईची जी मात्रा आहे या मात्रा काय असणार आहेत, मराठी शब्द मराठीमध्ये लिहित असताना त्या मात्रा कशा असणार आहेत, दीर्घांत असणार आहेत. ओके, मग मराठीमध्ये असे तत्सम शब्द आहेत ज्यांचे की इकारांत उकारांत हे कसे असणार आहेत, हे असणार आहेत दीर्घांत, म्हणजे ते दीर्घ लिहिले जाणार आहेत. दीर्घ कसे असणार, आता हे जी मो छोट्या ईची मात्रा आहे ती दीर्घमध्ये अशा पद्धतीने लिहिलं जाईल, ज्याला की आपण मोठी ई असं म्हणतो, आणि जे छोटा उ आहे ज्याला की आपण मोठा उ म्हणणार आहोत ते अशा पद्धतीने असेल आणि त्याची मात्रा अशा पद्धतीने असेल. बघा, छोट्या ऊची मात्रा ही असणार आहे, मोठ्या ऊची मात्रा ही असणार आहे. मात्रेमध्ये बदल होणार आहे, कारण ते शब्द कसे आहेत, ते संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत. मग ज्यांचं संस्कृतमध्ये जेव्हा त्यांचं अस्तित्व असेल तेव्हा ते काय असतील, ते असतील ऱ्हस्व असतील. ओके, म्हणजेच ते छोट्या ऊची मात्रा मोठ्या ऊच्या मात्रेच्या स्वरूपामध्ये असतील. पण तेच शब्द जर मराठीमध्ये लिहायचे असतील तर त्या मात्रेचं काय होणार आहे, मोठ्या ईची मात्रा आणि मोठ्या ऊची मात्रेमध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल बघा, जसं की बघा कवी, क वी, तर या शेवटच्या अक्षरामध्ये जी मात्रा आहे ती कशी आहे, छोट्या ईची मात्रा आहे. पहा, ही जी मात्रा आहे ही छोट्या ईची मात्रा आहे. पण ही मात्रा जेव्हा आपण मराठीमध्ये लिहित असतो, हा शब्द कवी हा शब्द जेव्हा आपण मराठीत लिहित असतो तेव्हा ती मात्रा कशी होणार आहे, दीर्घांत होणार आहे, दीर्घ होणार आहे. म्हणजेच क वी. तर ही मात्रा कशाची लागली मग, ही मात्रा लागली मोठ्या ईची मात्रा इथे लागली. ओके, पहिले जे संस्कृत शब्द आहे तो कसा आहे, छोट्या ईच्या मात्रेमध्ये आहे, रस्वान रस्वमध्ये आहे. मग तेच शब्द आहे पण त्याला मराठीमध्ये लिहायचं आहे तर त्याची मात्रा कशी झाली, दीर्घ मात्रा झाली, मोठ्या ईची मात्रा तिथे देण्यात आलेली आहे. ओके, समजलं तुम्हाला? नेक्स्ट उदाहरण बघा, जसं की बुद्धी हा शब्द आहे, त्याच्यामध्ये धीमध्ये छोट्या ईची मात्रा आहे, पण तो शब्द मराठीत लिहित असताना त्याच्यामध्ये मोठ्या ईची मात्रा लावत असते, मोठ्या ईची मात्रा. ओके, तसेच जशी मात्रा आहे तसं उकारही आहे. मग जसं की गुरु हा शब्दामध्ये जो उकार आहे तर र मधील जो हा उकार आहे ते छोट्या ऊच्या मात्रेला प्रदर्शित करतो. पण तो शब्द आहे गुरु शब्द आहे, तो शब्द आहे, पण त्याला मराठीत आपल्याला प्रेझेंट करायचा आहे तर तो मोठ्या ऊच्या मात्रेला मोठ्या ऊची मात्रा तिथे लागणार आहे. लक्षात आलं की छोट्या ऊची मात्रा आणि मोठ्या ऊची मात्रा एका र मध्ये कशा पद्धतीने देतात. तर ह्याची जी माहिती आहे ही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत आपल्या मराठी व्याकरणाच्या प्लेलिस्टमध्ये. तुम्हाला हे ऊ, छोट्या ऊची, छोटा ऊ, मोठा ऊ एका र शब्दामध्ये कशा पद्धतीने द्यायचा, त्याची वैशिष्ट्य काय आहे ते तुम्हाला आपल्या marathi vyakaran प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल, ते तुम्ही नक्की पहा. ओके, नेक्स्ट बघा, नेक्स्ट उदाहरण आहे जसं की प्रीती हा शब्द आहे, ती मध्ये जी मात्रा आहे ती छोट्या ईची मात्रा आहे आणि तो शब्द आहे जो आपल्याला मराठीत लिहायचा आहे. मग मराठीत लिहित असताना जो शेवटच्या अक्षराची जी मात्रा आहे ती शेवटच्या अक्षराची मात्रा कशी होणार आहे, दीर्घ होणार आहे. आणि हे शब्द कसे आहेत, हे शब्द तत्सम आहेत. तत्सम म्हणजे हे संस्कृतमधून मराठीत आलेले शब्द आहेत आणि त्याच्यामुळे आता हे शब्द आहेत तर आले तर आहेत मराठीमध्ये, पण त्यांना त्यांचं स्वरूप बदललेलं नाही, ते जशास तसे आलेले आहेत. मग मराठीमध्ये त्यांचा जेव्हा उच्चार होतो तर ही जी हा जो उच्चार आहे हा ऱ्हस्व न होता, कमी वेळेमध्ये न होता दीर्घ वेळेमध्ये होत असतो. म्हणून त्याची ज्या मात्रा आहेत त्या ऱ्हस्व मात्रा नसून त्या दीर्घ मात्रा आपण तेथे देत असतो आणि त्याचा उच्चारही दीर्घ होत असतो. ओके, जसं की पशु, आता या शूमध्ये छोट्या ऊची मात्रा आहे पण या शूमध्ये मोठ्या ऊची मात्रा आहे. ओके, मग हा जो शब्द आहे पशु, हा शब्द संस्कृतमध्ये आहे पण याला आपल्याला मराठीमध्ये लिहित असताना त्याची मात्रा जी आहे ती मोठी मात्रा लिहायची आहे. या शूमध्ये ही मोठी मात्रा लिहिलेली आहे. ओके, जसं की वायू, या वायू यूमध्ये छोट्या ईची मात्रा आहे तर या यूमध्ये मोठ्या ईची मात्रा आहे. म्हणजेच हे शब्द कसे आहेत, हे शब्द तत्सम शब्द आहेत आणि या तत्सम शब्दांना मराठीमध्ये लिहित असताना त्यांची जी मात्रा आहे, इकार उकार आहे तो कसा असतो, ऱ्हस्वांत आहे, पण त्याचा इका मराठीत लिहित असताना कसा लिहायचा आहे, दीर्घांत लिहायचा आहे. दीर्घ म्हणजे काय, मोठ्या ऊची मात्रा छोट्या ऊच्या मात्रेमध्ये त्याला लिहायचं आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं. नेक्स्ट बघा, आता यामध्ये काही अव्यय आहेत. ओके, आता असे संस्कृत शब्द आहेत जे की अव्यय असतात. अव्यय काय असतं, ज्यामध्ये बदल होत नाहीत असे शब्द, बदल होत नाहीत असे शब्द ते असतात अव्यय. त्यांच्या स्वरूपामध्ये कसल्याही पद्धतीचा बदल होत नसतो. मग अशी अव्यय आहेत ती पण कशी अस लिहायची आहेत, मग आपल्याला ती दीर्घ नाही लिहायची, ती लिहायची आहेत ऱ्हस्वांत. ओके, मग हेच तत्सम शब्द आहे जे की संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत, पण ते काय आहेत, अव्ययी आहेत. अव्यय काय असतं, ज्यामध्ये असे शब्द आहेत की ते बदलणार नाही आहेत. मग हे शब्द कोणते आहेत, जसं की परंतु, अद्यापि, तथापि, अति, इति, हे जे शब्द आहेत हे तत्सम आहेत, संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत, पण हे काय आहेत, अव्यय आहेत. आणि अव्यय आहेत म्हणून ते कसे लिहायचे आहेत, रसवंत, रस्वांत लिहायचे आहेत. रस्वांत म्हणजे काय, छोट्या मात्रेचे लिहायचे आहेत. मग छोट्या ऊची मात्रा असेल, छोट्या ईची मात्रा असेल, मग ही जी मात्रा आहेत हे आपल्याला अशा पद्धतीने लिहायच्या आहेत, रस्वांतमध्ये लिहायच्या आहेत. जे जे काय आहेत, जे अव्यय तत्सम शब्द आहेत त्यांना रस्वांत लिहायचं आहे. मग हाच नियम आहे. मग मराठीमध्ये हा नियम लागू पडतो का, मराठीतील जे अव्यय शब्द आहेत त्यांना हा नियम लागू पडतो का, तर बघा, तर मराठीमध्ये दोन अव्यय आहेत अशी अशी मराठीमध्ये दोन अव्यय आहेत जी की रस्वांत लिहित असतो आपण. ओके, ती त्यांच्या खऱ्या स्वरूपामध्येच लिहायची असतात, रस्वांतच लिहायची असतात. जसं की आणि आणि नी. आता या नी मधला जो मात्रा आहे ती छोट्या ईची मात्रा आहे आणि या नी मधली जी मात्रा आहे तीही छोट्या ईची मात्रा आहे. म्हणून जसं संस्कृतमधील तत्सम शब्द सॉरी जे तत्सम शब्द आहे जे की अव्यय आहेत ती कशी लिहायची आहेत, ऱ्हस्वांत लिहायची आहेत. तसेच हा नियम मराठी शब्दालाही लागू पडतो. मग मराठीतील अव्यय आहेत दोन, असे असे दोन अव्यय आहेत जे की मराठीमध्ये आहेत, तेही कसे लिहायचे आहेत, ऱ्हस्वांतच लिहायचे आहेत. म्हणजे त्यांच्या मात्रा आहे छोट्या ऊची मात्रा असेल आणि छोट्या ईची मात्रा असेल. ओके, हा एक नियम झाला. आता यामध्ये काही अशी नावे असतात जी की व्यक्तिनामे असतील, ग्रंथनामे असतील, शीर्षक असेल व असे काही सुटे ऱ्हस्वांत तत्सम शब्द असतील, ते मराठीत लिहित असताना कसं लिहायचे, दीर्घांत लिहायची आहेत. ओके, मराठीत जेव्हा लिहितो त्यावेळेस ती दीर्घांत लिहायची आहेत. ओके, लक्षात घ्या. मग ही व्यक्तिनामे आहेत, व्यक्तिनामे म्हणजे व्यक्तींची नावे आहेत, लोकांची नावे आहेत, कोणाची, तुमची, माझी, सर्वांची जी नावे आहेत ती व्यक्तिनामे, व्यक्तींची नावे. ग्रंथनामे, ग्रंथाची जी नावे आहेत, महाभारत झालं, मनुस्मृती झालं, रामायण झालं, गीता झालं, तर ही जी ग्रंथनामे आहेत ही ग्रंथनामे. शीर्षके म्हणजेच काय, टायटल. कोण्याही चॅप्टरचं टायटल बघा, त्यालाच आपण शीर्षक कसं म्हणतो, ते टायटल कसं असतं, ते शीर्षक कसं असतं, ते असतं दीर्घांत. ते कशा पद्धतीनं मराठीमध्ये लिहिणार, तर ते लिहिणार आहे मराठीमध्ये त्यांचं शीर्षकांचं स्वरूप हे दीर्घांत स्वरूप असतं. मग असे काही सुटे ऱ्हस्वांत तत्सम शब्द आहेत, म्हणजेच असे काही मोकळे ऱ्हस्वांत संस्कृतमधून मराठीत आलेले शब्द आहेत ज्यांना की आपण तत्सम म्हणतो. मग हे जे शब्द आहेत ते मराठीत लिहित असताना दीर्घांत लिहायची आहेत, म्हणजे छोट्या ईची मात्रा आणि मोठ्या ऊची मात्रा तिथे लिहायची आहे. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल बघा, पहिलं आहे उदाहरण हरी. आणि हरी हे काय आहे, एक व्यक्तीचं नाव आहे, त्याच्यामध्ये जी मात्रा आहे ती मोठ्या ईची मात्रा आहे. ओके, मनुस्मृती हे काय आहे, एका ग्रंथाचं नाव आहे आणि ह्याची जी शेवटची जी शेवटच्या अक्षराची जी मात्रा आहे ती मोठी आहे. मग अशी ग्रंथनामे आहेत ज्यांची की मराठीत त्यांचं स्वरूप लिहायचं आहे, तर ते कसं लिहिणार आहे आपण, दीर्घांत लिहिणार आहे. दीर्घांतच लिहिणार म्हणजे कसं, तर त्यांच्या ज्या शेवटच्या मात्रा आहेत, अक्षराच्या शेवटच्या मात्रा ह्या दीर्घ होणार आहेत, छोट्या ईमध्ये आणि सॉरी मोठ्या ईमध्ये किंवा मोठ्या ऊमध्ये. ओके, जसं की वर्गीकरण पद्धती, हे काय झालं, हे एक टायटल झालं. कोणाचं टायटल झालं, शीर्षक आहे विषयांचं, कोणत्या तरी विषयांचं व-, ज्याच्यामध्ये की वर्गीकरण केलेलं आहे. मग त्याच्या शेवटी काय आहे, मोठ्या ईची मात्रा आहे. मग हे काय झालं, म-, मराठीमध्ये याचं आपण काय केलं, दीर्घांत स्वरूप केलेलं आहे. जसं की कुलगुरू, हे कुलगुरू काय आहे, हा एक असा मोकळा सुटा, अ, शब्द आहे जो की संस्कृतमधून मराठीत आलेला आहे, तो तत्सम शब्द आहे. मग त्यातील जो र शेवटचा जो शब्द आहे रू, त्या र मध्ये जी ऊची मात्रा आहे ती कशी आहे, मोठ्या ऊची मात्रा आहे. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या. जसं की शीर्षक आहे विभक्ती, जे की आपल्या मराठी व्याकरणाच्यामध्येही आपल्याला पाहायला मिळतं. मग ही जी विभक्ती आहे जी की काय आहे, शीर्षक आहे. ते शीर्षक कशा पद्धतीने लिहिलेलं आहे, मराठीमध्ये दीर्घांत स्वरूपामध्ये लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये मोठ्या ईची मात्रा आहे. जसं की संधी, जसं हा संधीमधील जो धी हा शब्द आहे त्याच्यामध्ये मोठ्या ईची मात्रा आहे. मग कशा पद्धतीनं की एखाद्या व्यक्तीचं नाव किंवा ग्रंथाचं नाव किंवा शीर्षक असेल, टायटल असेल किंवा असे काही सुटे शब्द असतील जे की संस्कृतमधून मराठीत आलेले असतील, असे जे तत्सम शब्द आहेत त्या शब्दांचं त्या शब्दांचं स्वरूप मराठीमध्ये लिहित असताना दीर्घ लिहायचं आहे. म्हणजेच त्यांचं स्वरूप दीर्घ लिहायचं म्हणजे काय, जो श त्या शब्दातील जो शेवटचा अक्षर आहे त्यामध्ये असलेला जो त्यामध्ये असलेला जो इकारांत आहे, उकारांत आहे तो दीर्घ लिहावा लागणार आहे. म्हणजेच छोट्या ईची मात्रा असेल तर तिथे मोठ्या ईची मात्रा आपल्याला तिथे लिहायची आहे दीर्घ स्वरूपामध्ये. जर मो छोट्या ऊची मात्रा असेल तर तिथे मोठ्या ऊची मात्रा लिहायची आहे मराठीत दीर्घ करण्यासाठी. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. आता नेक्स्ट जो नियम आहे तो नियम पाहूया आपण. तो नियम काय सांगतो, चौथ्या नियमामध्ये म्हणतात की समासातील जे शब्द आहेत, पहिले नियम वाचून घेऊ. ओके, सम समासातील जे शब्द आहे ते शब्द लिहित असताना समासातील पूर्वपद हे तत्सम तत्सम ऱ्हस्वांत असेल तर ते पूर्वपद ऱ्हस्वांतच लिहावे आणि जर ते पूर्वपद दीर्घांत असेल तर ते दीर्घांतच लिहावे. आता पहिले ओळखून घेऊ, पहिले तर हे माहीत करून घेऊ की समास काय असतं. समास असं असतं की ज्यामध्ये एक शब्द बनलेला आहे, तो शब्द कशापासून बनलेला आहे, एक शब्द आहे जो दोन शब्दांपासून बनलेला आहे तो एक पूर्ण शब्द असतो. ओके, दोन शब्दांपासून, एक दोन किंवा दोनपेक्षा अधिक शब्दांपासून बनलेला जो एक शब्द असतो त्याला म्हणायचं समास. मग त्या समासामध्ये दोन शब्द आहेत, मग ते दोन शब्दांमधील जो पहिला शब्द असतो तो पहिला शब्द असतो पूर्वपद आणि जो दुसरा शब्द असतो तो असतो उत्तरपद. ओके, हे झालं दुसरा शब्द ज्याला की उत्तरपद म्हणतात आणि हा झाला पहिला शब्द. ओके, ज्याला की पूर्वपद असे म्हणतात. ही बेसिक कन्सेप्ट आपण समास या चॅप्टरमध्ये बघितलेली आहे. याविषयी जर तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल, डीप माहिती घ्यायची असेल तर मराठी व्याकरणाच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. ओके, तर बघा मग असा समास शब्द आहे ज्याच्यामध्ये दोन शब्द आहेत, त्या दोन शब्दांपासून बनलेला जो एक शब्द आहे त्या दोन शब्दांमध्ये जे पहिला शब्द असतो त्याला पूर्वपद म्हणायचं आणि जो दुसरा शब्द असतो त्याला उत्तरपद म्हणायचं. ओके, हा तर हा शुद्ध लेखनामध्ये हा नियम काय सांगतोय की अशा सामासिक शब्दांमध्ये जो शब्द आहे जो की पूर्व शब्द, अशा सामासिक शब्दातील जो पूर्वपद आहे म्हणजेच पहिला शब्द आहे तो शब्द तत्सम ऱ्हस्वांत असेल म्हणजे संस्कृतमधून मराठीत आलेला असेल आणि तो शब्द काय करायचा आहे आपल्याला, तो शब्द ऱ्हस्वांत असेल तर तो पूर्वपद काय लिहायचं आहे, ऱ्हस्वांतच लिहायचं आहे. आणि जर पहिलं पद हे दीर्घ असेल तर ते पहिलं पद दीर्घांतच लिहायचं आहे. ओके, I hope तुम्हाला समजले की एक सामासिक शब्द आहे ज्याच्यामध्ये दोन शब्द असतात आणि ते दोन शब्दांपासून त्या दोन शब्दांपासून बनलेला एक शब्द असतो, त्याला समास असं म्हणायचं. अशा दोन शब्दांपासून बनलेला शब्द आहे एक, तर त्यामध्ये जो पहिला शब्द असतो त्याला पूर्वपद म्हणायचं, जो दुसरा शब्द असतो त्याला उत्तरपद म्हणत असतात. तर हा नियम आपल्याला असं सांगतो की जो शुद्ध लेखनामध्ये आहे की समासातील शब्द लिहायचे आहेत. मग अशा समास असे सामासिक शब्द आहे जो की दोन शब्दांपासून बनलेला आहे, तो तत्सम आहे. तत्सम म्हणजे संस्कृतमधून मराठीत जशीच्या तसा आलेला आहे आणि त्यातील जो पहिला पद आहे, जो पूर्वपद आहे म्हणजेच पहिला शब्द आहे, तो जर ऱ्हस्वांत असेल तर तो लिहिताना ऱ्हस्वांतच लिहायचा आणि तो शब्द, तो पहिला शब्द जर दीर्घ असेल तर तो पहिला शब्द दीर्घांतच लिहायचा आहे. ओके, I hope तुम्हाला समजले. तर याचं उदाहरण बघूया, उदाहरणाने आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जसं की फॉर एक्झाम्पल बघा, बुद्धी हा शब्द आहे आणि या शब्दामधून या शब्दाला अजून एक शब्द जोडला तर त्यापासून काय बनला, एक सामासिक शब्द जोडला, सामासिक शब्द बनला. जसं की फॉर एक्झाम्पल बुद्धी वैभव, तर हा पूर्ण शब्द एक सामासिक शब्द आहे. यामध्ये दोन शब्द आहेत, जसं की बुद्धी आणि वैभव, या दोन शब्दांपासून पूर्ण बुद्धी वैभव हा शब्द बनला बनलेला आहे. ओके, तर हा नियम आपल्याला म्हणतो की मग अशा सामासिक शब्दांमध्ये जो पहिलं पद आहे, जे पहिलं पूर्वपद आहे, हे पूर्वपद, हे उत्तरपद, पहिला शब्द आणि दुसरा शब्द, तर अशा पूर्वपदामध्ये म्हणजे पहिल्या शब्दाचा जो मात्रा आहे, जो की ऱ्हस्वांत असेल किंवा दीर्घ असेल, तर ती जी ऱ्हस्व असेल तर ऱ्हस्वच लिहायची, दीर्घ असेल तर दीर्घच लिहायची. म्हणजे ती मात्रा जर छोट्या ईची किंवा ऊची मात्रा असेल तर ती छोट्या ईची किंवा ऊचीच मात्रा लिहायची. जर ती दीर्घ इकारांत किंवा उकारांत असेल तर ती दीर्घ इकारांत किंवा उकारांतच लिहायचं. ओके, I hope समजले तुम्हाला. जसं की बघा, मग जसं की लक्ष्मी आणि लक्ष्मीपासून बनलेला सामासिक शब्द, जसं की लक्ष्मी पुत्र, मग या दोन शब्दांपासून लक्ष्मीपुत्र हा एक सामासिक शब्द बनलेला आहे. आता या लक्ष्मीमध्ये हे काय पूर्वपद झालं, लक्ष्मी हे पूर्वपद, पुत्र हे दुसरं पद, दुसरा शब्द. तर पूर्वपद म्हणजे पहिल्या शब्दातील मात्रा ही कशी आहे, म, जे शेवटचं पहिल्या शब्दातील जो शेवटचा अक्षर आहे तो शब्द कसा आहे, तो मोठ्या ईच्या मात्रेमध्ये आहे, दीर्घांत आहे. म्हणून मग हा जो दीर्घांत आहे तो सामासिक शब्दामध्ये सुद्धा कसा लिहायचा आहे, दीर्घाच दीर्घच लिहायचा आहे. ओके, जसं की हा लक्ष्मी आहे तर लक्ष्मीपुत्र लिहित असताना ही जी मात्रा आहे, जी म ची मात्रा आहे, मोठ्या ईची मात्रा आहे, ती दीर्घांतच लिहायची आहे. ओके, जसं की अजून काही असे सामासिक शब्द आहेत जे की पाहूयात आपण, जसं की कवी चरित्र, कविचरित्र, या कवी आणि चरित्र या दोन शब्दांपासून एक सामासिक शब्द बनला कविचरित्र. तर या कवी हा काय आहे, पहिला शब्द आहे, त्यातील जी वी व ची मात्रा आहे ती छोट्या ईची मात्रा आहे आणि सामासिक शब्दही अशाच पद्धतीने द्यायचा, त्याच्यामध्ये मोठ्या ईची मात्रा लिहायची नाही, कारण तो मूळतः काय आहे, तो एक छोट्या ईच्या मात्रेच्या स्वरूपामध्ये आहे. आणि हे शब्द कसे असतात, हे सामासिक शब्द हे तत्सम शब्दामध्ये येतात, जे की संस्कृतमधून मराठीत आलेले असतात. जसं की गुरु दक्षिणा, गुरु आणि दक्षिणा दोन शब्दांपासून बनलेला एक शब्द गुरुदक्षिणा. त्यातील पहिलं पद पूर्वपद आहे गुरु आणि त्याची जी मात्रा आहे ती छोट्या ऊची मात्रा आहे. नेक्स्ट आहे लघुकथा. तर या लघु लघु आणि कथापासून बनलेला आहे लघुकथा. तर पूर्वपद आहे लघु, उत्तरपद आहे कथा. तर यामध्ये जो लघु हा शब्द आहे त्याची मात्रा आहे छोट्या ऊची मात्रा. आणि सामासिक शब्द तयार करत असतानाही म्हणजे अशा लघु शब्दामध्ये दुसरा शब्द आपण ॲड केलेला आहे, कथा हा शब्द तिथे जोडलेला आहे आणि लघुकथा हा समास शब्द बनलेला आहे. पण हा समास शब्द बनत असताना सुद्धा काय झालेला आहे की जी ऊची मात्रा आहे, घ मधील जी छोट्या ऊची मात्रा आहे ती जशास तशीच राहणार आहे. इथे रस्वांत आहे तर ती रस्वांतच राहणार आहे. ओके, जसं की हरी कृपा, हरी हरी हा पूर्वपद आहे, त्याची मात्रा छोट्या ईची मात्रा आहे आणि ते ॲज it is जसंच तसं तिथे छोट्या ईच्या मात्रेच्या स्वरूपामध्येच तिथे लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे वधू वर. वधू आणि वरापासून बनलेला शब्द वधूवर आहे. पूर्वपद काय आहे, वधू आहे आणि त्याची मात्रा कशी आहे, मोठ्या ऊची मात्रा आहे. त्याच्यामुळे वधूला आणखीन एक शब्द जोडला वर, तर हा सामासिक शब्द बनला. तर हा सामासिक शब्द बनत असताना सुद्धा त्या वधूची जी मात्रा आहे, जी की मोठ्या ऊची मात्रा आहे, त्यामध्ये बदल झालेला नाही, तो जशास तसा लिहिलेला आहे. दीर्घ आहे तर दीर्घच लिहिलेला आहे. नेक्स्ट आहे भू आणि गोल. तर लक्षात घ्या, यामध्ये आता तुम्हाला एवढे उदाहरण सांगितलेले आहेत, तर यामध्ये तुमच्या लक्षात आलं असं की मग या भूगोल या शब्दामध्ये कोणते दोन शब्द आहेत आणि त्या कोणत्या दोन शब्दांपासून हा भूगोल शब्द बनलेला आहे. जर तुमच्या लक्षात येत असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि या भूगोलमध्ये जी मात्रा आहे, जी पूर्वपदाची मात्रा आहे ती कोणती मात्रा आहे, ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे, तेही नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, मग असा हा नियम होता आणि या नियमाला जे सामासिक शब्दाचा नियम होता त्यातील पूर्वपदाविषयी हा नियम होता. ओके, I hope तुम्हाला समजलेला असेल. जर यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल, डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. नेक्स्ट आहे, असे शब्द असतात की इन प्रत्यय असते. I hope तुम्हाला क्लिअर दिसत आहे की असे शब्द असते ज्याच्या शेवटी इन प्रत्यय असतो. मग हा जो शब्द आहे ज्याचा अंत काय आहे, इन आहे. जसं की फॉर एक्झाम्पल विद्यार्थीन, गुणीन, प्राणीन, पक्षीन हे शब्द आहेत ज्यांच्या शेवटी इन आहे, जे की या ठिकाणी इन आहे, इथे इन आहे, इन आहे, इन आहे. हा इन कसा आहे, या स्वरूपामध्ये आहे. छोट्या ई, छोट्या छोटा ई आणि न, ओके, या स्वरूपामध्ये हा पाहायला मिळतो. पण हे शब्द लिहित असताना तुमच्या लक्षात आलं असेल, त्या ह्या इन शब्दाच्या या इन अक्षराच्या अगोदर जे शब्द आहे तो शब्द कसा लिहिलेला आहे, तो लिहिलेला आहे रस्वांत. ओके, बघा हा नी, हा णी, हा क्षी, हा कसा आहे, रस्वांत आहे. उपांत्य शब्द, उपांत्य अक्षर काय असतं, एकदम अक्षरामधील पूर्ण शब्दामधील जो शेवटचं अक्षर असतं त्या शेवटच्या अक्षराच्या अगोदर असलेला जो अक्षर आहे तो असतो उपांत्य अक्षर. ओके, मग हे शब्द बघा तुम्ही लक्षात येईल तुमच्या, हे शब्द कसे आहेत, जे की उपांत्य अक्षर आहे ते आहेत रस्वांत आहेत, छोट्या ईच्या मात्रेच्या स्वरूपामध्ये आहेत. मग हे शब्द आपल्याला मराठीत लिहायचे आहेत. मग मराठीत लिहित असताना त्यामध्ये हा जो इन प्रत्यय आहे तो इन प्रत्यय इन शब्द लिहित असताना तो शेवटचा जो न आहे, लक्षात घ्या, तो शब्दातील जो हा शेवटचा जो न आहे तो न आपण काय करत असतो, लोप करत असतो, नष्ट करत असतो. मग कसं लिहायचं मग न नष्ट करून, तर आपण अशा पद्धतीने लिहितो, जसं की I hope तुम्हाला इथं दिसते, जसं की विद्यार्थी. मग जी मात्रा आहे ती आपण मोठ्या ईची मात्रा देत असतो. बघा कसं एका मात्रेचं स्वरूप दीर ऱ्हस्वापासून दीर्घ बनलं. जसं की गुणी ना आहे तर गुणी, मात्रा मोठ्या ईची मात्रा दिलेली आहे. प्राणी, जसं की प्राणी, कारण तिथे न अक्षराचा लोप केलेला आहे तर ती जी मात्रा आहे ती दीर्घ झालेली आहे. जसं की पक्षी, पक्षी. बघा मग हे जे इन प्रत्यय असलेले जे शब्द आहे ते मराठीत लिहि लिहायचे आहेत. ते लिहित असताना आपण त्यातील न अक्षराचा लोप केला म्हणजे ते लिहिलंच नाही, नष्ट केलं. मग अशा वेळेस ते न शब्दांचा जेव्हा शेवट केला तर ती उपांत्य अक्षराची जी मात्रा आहे ती कशी झालेली आहे, दीर्घ झालेली आहे. ओके, तर हे एक झाला नियम. आणि यामध्येच अजून एक आहे जे की म्हणतं की ते उपांत्य अक्षर दीर्घ होते. बघितलं आपण की हे उपांत्य अक्षर कसं झालं, दीर्घ झालं, कारण ते. मग नेक्स्ट नियम काय सांगतो की परंतु हेच शब्द जर समासात पूर्वपदी आले, आता असे शब्द आहेत जे की समासात आलेले आहेत, ओके, आणि तेही पूर्वपदी आलेले आहेत. आणि समास माहिती आहे आपल्याला, दोन किंवा दोनपेक्षा अधिक शब्दांपासून एक शब्द तयार होतो, त्याला समास म्हणायचं. मग अशा शब्दांमध्ये जे पूर्वपद आहे, जो पहिला शब्द आहे, त्या पहिल्या शब्दांमध्ये असे शब्द येतात, त्यावर ते कसे लिहायचे आहेत, ते रस्वांतच लिहायचे आहेत. मग जेव्हा सामासिक शब्द लिहित असतो त्यावेळेस ते शब्द दीर्घ लिहायचे आहेत, जसं की विद्यार्थी, गुणी, पक्षी. अशा पद्धतीनं जेव्हा ते सामासिक शब्दात येणार आहे त्यांची जी मात्रा आहे ती मात्रा कशी लिहायची आहे, रस्वांतच लिहायची आहे. जसं की फॉर एक्झाम्पल बघा, ओके, I hope तुम्हाला दिसतंय क्लिअर.
जसं की फॉर एक्झाम्पल आहे, जसं की सामासिक शब्द आहे विद्यार्थी मंडळ. मग हा एक विद्यार्थी आणि मंडळ या दोन शब्दांपासून बनलेला एक सामासिक शब्द आहे. तर यामध्ये मग हा सामासिक शब्द आहे, तर त्यातील जो विद्यार्थी हा पहिला पद आहे, त्यातील जी मात्रा आहे ती कशी आहे, ऱ्हस्व मात्रा आहे, छोट्या ईची मात्रा आहे. मग असा जेव्हा सामासिक शब्द करत असतो त्यामध्ये अशा शब्दांची जी मात्रा आहे, जी पहिल्या पहिल्या पूर्वपदा पहिला शब्द आहे जो पूर्वपद आहे त्याची मात्रा ही कशी राहणार आहे, ऱ्हस्वांत राहणार आहे. जसं की प्राणी संग्रहमधील प्राणी हे श प्राणी हा शब्द पूर्वपद आहे आणि त्यातील णी या अक्षराची जी मात्रा आहे ती छोट्या ईची मात्रा आहे. ओके, जसं की शशिकांत, शशिकांत, शशी आणि कांत दोन शब्दापासून बनलेला एक सामासिक शब्द शशिकांत. तर यामध्ये पूर्वपद काय आहे, शशी, आणि दुसरं पद आहे कांत. तर पूर्वपदाची जी मात्रा आहे ती कशी आहे, छोट्या ईची मात्रा आहे. जो शशी हा शब्द लिहिला त्यातील शी हा शीची जी मात्रा आहे ती मोठ्या सॉरी शीची जी मात्रा आहे ती छोट्या ईची मात्रा आहे, ऱ्हस्व आहे. ओके, जसं की पक्षी मित्र, तर पूर्वपदाची मात्रा, पूर्वपद काय पक्षी, त्यातील जी क्षीची मात्रा आहे ती छोट्या ईची मात्रा आहे, ऱ्हस्वांत आहे. स्वाभी स्वामी भक्ती, ओके, स्वामी भक्ती हा सामासिक शब्द, त्यामध्ये स्वामी हे पूर्वपद, भक्ती हे उत्तरपद. तर स्वामी शब्दातील म्हणजे पूर्वपदातील जी मात्रा आहे मीची मात्रा आहे ती कशी आहे, ऱ्हस्वांत आहे. ओके, जसं की मंत्रीगण हा सामासिक शब्द आहे, त्यातील पूर्वपद मंत्री आणि उत्तरपद गण आहे. तर पूर्वपदाची जी मात्रा आहे त्यामध्ये जो शेवटचा अक्षर आहे त्रि, त्याच्यामध्ये जी मात्रा आहे ती कशी आहे, ऱ्हस्वांत आहे. ओके, तर I hope तुम्हाला समजले की हा नियम काय सांगतो की असे शब्द असते ज्यांच्या शेवटी ईन असतो, जसं की विद्यार्थीन, गुणीन, प्राणीन, पक्षीन हे शब्द आहेत. पण हे शब्द आपल्याला लिहायचे आहेत मराठीमध्ये. मग मराठीमध्ये असे शब्द लिहित असताना आपण शेवटचा जो न अक्षर आहे ते न अक्षराचा आपण तिथे लोप करत असतो, ते लिहित नाहीत. मग त्यावेळेस शेवटचा न लोप करायचा, तर त्यामध्ये आपण मग त्या उपांत्य अक्षराची काय करत असतो, जर ऱ्हस्वांत उपांत्य अक्षर ऱ्हस्व असतं तर त्याचं दीर्घ करत असतो. जसं की विद्यार्थी, गुणी, प्राणी, पक्षी, जी मात्रा आहे ती मोठ्या ईची मात्रा देत असतो, कारण तिथे न चा लोप केलेला आहे. पण हेच शब्द जर एका समास शब्दामध्ये येतात, म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा अधिक शब्दांपासून बनलेला जो एक शब्द असतो त्या शब्दांमध्ये जेव्हा असे शब्द आपण लिहित असतो जे की इन प्रत्यय असलेले असतात, पण ते शब्द कसे करायचे आहेत, ते शब्द त्यांच्या जो पूर्व अशा सामासिक शब्दातील जो पूर्वपद आहे, जो पहिला शब्द आहे तो शब्द आपल्याला कसा लिहायचा आहे, ऱ्हस्वांतच लिहायचा आहे. ओके, जसं की आपण या उदाहरणांमध्ये पाहिलं. ओके, तर I hope तुम्हाला ह्या जे इकार आहे, उकार आहे, जी छोट्या ईची मात्रा, मोठ्या ईची मात्रा, छोट्या ऊची मात्रा, मोठ्या ऊची मात्रा, हे कशा पद्धतीने एका संस्कृतमधून मराठीत आल्यानंतर कशा पद्धतीनं ते लिहायचं हे तुम्हाला कळाले असतील. हे नियम मी ॲज it is जशास तसे का घेतलेले आहेत, त्यांची काठिण्य पातळी का जशास तशी घेतलेली आहे, त्याला का सोप्या भाषेत लिहिलेलं नाही आहे, तर लक्षात घ्या. हे नियम जे आहेत, जे शुद्धलेखनाचे नियम आहेत, ते तुम्हाला वैशिष्ट्यांमध्ये योग्य किंवा अयोग्य या पद्धतीमध्ये विचारले जातात. एक, दोन, तीन अशी वैशिष्ट्ये दिली जातात आणि त्याहीमध्ये ती जशास तशी याच शब्दांमध्ये, याच सिक्वेन्समध्ये ती विचारली जातात आणि त्यातही ते तीन वाक्य योग्य आहेत की अयोग्य हे चार ऑप्शनमध्ये तुम्हाला तिथे निवडायचं असतं. ओके, चार ऑप्शनपैकी एखादं योग्य आहे की अयोग्य ते तिथे निवडायचं असतं. म्हणून हे जे नियम आहेत शुद्धलेखनाचे, यांची जी शब्दांची काठिण्य पातळी आहे ती जशास तशी लिहिलेली आहे आणि ती उदाहरणं आहे बस, पण त्याचा जो सांगण्याचा, आपण समजून घेण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो सोप्या भाषेत आहे. ओके, तर I hope तुम्हाला हे जे सांगितलेलं आहे, जे स्पष्टीकरण दिलं ते समजलं आहे अशी मी आशा करते. जरी यामध्ये काही समजलं नसेल, काही डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके.